छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सर्वत्र उत्साहात साजरी होत असताना येवल्यातील शालेय विद्यार्थी ऋषिकेश वाघ यानं शिवाजी महाराजांना प्रिय असलेली कवड्याची माळ या कवड्यांवरच शिवाजी महाराजांचे उभे चित्र रेखाटन करत शिवनेरी किल्ल्यावर राजमुद्रा देखील या कवड्यांवर आपल्या हाताच्या साहाय्यानं रेखाटलंय. याकरता या विद्यार्थ्याला आठ तासांचा कालावधी लागला असून कवड्यांवर शिवाजी महाराज रेखाटून अनोख्या पद्धतीने या विद्यार्थ्यांनी शिवजयंती साजरी केली आहे.
आता तर प्रत्येक वेळेस हे दरवेळेस मला प्रेक्षकांपुढं, लोकांपुढं काहीतरी नवीन कला सादर करण्याची उत्सुकता राहते. आता मागच्या वेळेस मी आपला साखरा राहतो म्हणजे बत्तासा, बत्ताशावर महालक्ष्मीचे आणि धनकुबेराचे चित्र रेखाटन केले होते. तशी याही याही वेळेस माझ्या डोक्यात अशी कल्पना सुचली की अवघ्या महाराष्ट्राचे दैवत, आपले प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज, तर त्यांना अतिशय प्रिय असणारी गोष्ट म्हणजे ती म्हणजे कवड्याची माळ. तर माझ्या डोक्यात अशी कल्पना सुचली की त्या कवड्याच्या माळीवरच आपण चित्र रेखाटन करू बा छत्रपती शिवाजी महाराजांचं. आता मी तीन चित्र रेखाटन केलेले. एका कवडीवर छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र रेखाटन केलं आहे, एका याच्यावर शिवाजी महाराजांचं शिवनेरी किल्ल्यावर जन्मस्थान आहे ना ते सुद्धा रेखाटन केलं आहे, आणि आपली राजमुद्रा आहे ती सुद्धा रेखाटन केलेली आहे. आज शिवजयंती असल्यामुळं मी हे चित्र रेखाटन केलेले.